काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सातत्यानं हा जो हायवे आहे तयार झाल्याच्या नंतर खरं तर एवढं जे तीव्र वळण आहे त्याच्यामध्ये हायवे चालू असतानापासूनच इथे अपघात होत आहेत. वारंवार त्या सगळ्या अथॉरिटींना आम्ही जे आहे ते सांगितलेलं आहे. ते लक्झरी पडली, त्या त्या ठिकाणी दोन तीन हे व्यक्ती मृत झाल्या. त्याच्यानंतर इथं एक चतुर्थीच्या वेळी आमच्या नरडव्याचे सद्गृहस्थ जे रोजीरोटीचा व्यवसाय करायचे त्यांचा पण मृत्यू झाला. अशी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी गाड्या या ठिकाणी पण डिवायडर हे करून त्या बाजूला गाड्या जातात, अशा प्रकारचं हे वळण आहे. त्यासाठी राजापूर टाईपवर आम्ही त्या ठिकाणी गतिरोधक घालण्यासाठी मागणी केली. राष्ट्रवादीच्या वतीनं अभित नाईक होते, आणखीन सर्व मंडळी होती, या लोकांनी मागणी केली, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा विचार या ठिकाणी केला जात नाही किंवा अंमलही केला जात नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी हायमॅक्स असावा, जेणेकरून रात्रीच्या वेळी हे वळण लक्षात येत नाही, ते वळण व्हावं, म्हणजे हायमॅक्स बसवावा, अशा प्रकारे सुद्धा आम्ही विनंती केली होती. पण कुठल्याही प्रकारची विनंती शासनाकडून किंवा संबंधित प्राधिकरणाकडून त्या ठिकाणी घेतली जात नाही. चतुर्थीचे दिवस आले, त्या ठिकाणी आणखीन अपघात होण्याची शक्यता आहे. पोलीस यंत्रणेला जाग येऊन त्या ठिकाणी एक तर पोलीस उभे करावेत किंवा त्या ठिकाणी हे गतिरोधक वगैरे लावून तशा प्रकारची वाहनांची गती जी आहे ती कमी करावी, जेणेकरून हे अपघात टळतील. त्याची आमची सातत्याने मागणी आहे की या ठिकाणी आम्ही मागच्या वेळी अशा प्रकारची कडक त्यांना सूचना केली होती की आम्ही रस्ता बंद करू म्हणून. त्या ठिकाणी आम्हाला नुसती मलमपट्टी लावून हे छोटेसे जे 6 mmचे रमलर आहेत ते लावून दिले. आम्ही 15 mmपर्यंत मागणी केली होती. आमदार वैभव नाईक यांच्या घरापासून ते लावावेत, जेणेकरून त्याची संख्या जास्त असेल आणि हळूहळू वाहनं येतील. परंतु कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली जात नाही. का, कशासाठी काय माहीत नाही, पण लोकांचे दिवसेंदिवस बळी जायला लागले. सुदैवानंच उचलत नाही. ज्यांचे ज्यांचे आमच्याकडे उपलब्ध फोन आहेत ते लोक फोनच उचलत नाही. त्याच्यावर आम्ही वारंवार पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे, परंतु त्यालासुद्धा उत्तर नसतं. मग ह्याचा वाली कोण आहे नेमका, कशामुळे हा प्रश्न सुटेल? आणि हा यक्ष प्रश्न आहे, सुटला पाहिजे.